आज राज्यामध्ये दहावीचा निकाल लागला. राज्यामध्ये एकशे त्र्याऐंशी विद्यार्थ्यांनी शंभर पैकी शंभर टक्के गुण घेतलेले आहेत. त्यात एकशे तेवीस विद्यार्थी हे एकट्या लातूरमधील आहेत. लातूरमध्ये केशवराज शाळेतल्या बारा विद्यार्थ्यांनी शंभर टक्के गुण घेतलेले आहेत. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सुनील कांबळे यांनी, आपण पाहूयात.
नुकताच आज दहावीचा निकाल लागलेला आहे आणि दहावीच्या निकालामध्ये एकशे सत्याऐंशी विद्यार्थ्यापैकी एकशे तेवीस विद्यार्थी हे लातूरचे शंभर पैकी शंभर गुण घेणारे विद्यार्थी आहेत. त्यातल्या त्यात क- केशवराज महाविद्या विद्यालयातले विद्यार्थी बारा विद्यार्थी जे आहेत त्यांनी शंभर पैकी शंभर गुण घेतलेले आहेत. आपल्यासोबत विद्यार्थी आहेत. अं, मला सांग, कशा पद्धतीनं तयारी केली होती, काय सांगशील?
अ, तयारी म्हणजे सगळे अ, शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली सगळे तयारी केली की तयारीचे सुरुवाती दिवसांमध्ये सरांचे काय की परीक्षेबद्दल जाणून घेतलं की कशा प्रकारे आहे काय त्याचं अ, म्हणजे पूर्ण वर्षामध्ये कसं नियोजन करावं सरांचे. अ, पुन्हा नंतर आमचे अ, तास सुरू झाले जे की जादा तास, की त्याच्या माध्यमातून आमचा जो सिलेबस आहे तो लवकर संपण्यात आला आणि नंतर आमच्या खूप सगळ्या सराव परीक्षा झाल्या, ज्याच्यामधून आम्हाला काय चुका व्हायलात आणि परीक्षेमध्ये काय अपेक्षित आहे तर ह्यांच्यामधला डिफरन्स कळू लागला. त्यामुळं आम्ही आमच्या परीक्षेच्या अ, गुणांमध्ये इम्प्रूव्हमेंट करू शकलो आणि शेवटी शंभर टक्के आणू शकलो.
ओके. मला सांग, परीक्षेच्या काळामधलं कसं नियोजन होतं तुझं, कसा अभ्यास केलास आणि कसं सामोरे गेलं?
परीक्षेच्या काळामध्ये मी अ, जरा रेग्युलरपेक्षा जास्त टाईम वाढवला अभ्यासाचा. त्यानंतर अ, जे पेपर झाले होते ते डबल बघितले, अ, काय चुका झाल्या ते बघितल्या. अ, सरां काही अडचण असतील तर सरांना विचारल्या. अ,
यावर्षी दहावीच्या निकालामध्ये मुलींनी सुद्धा बाजी मारली आहे. आपल्यासोबत मुली सुद्धा आहेत. काय नाव आहे तुझं?
माझं नाव अमृता गोविंद केंद्रे आहे.
बरं. कशा पद्धतीनं तयारी केलीस तू परीक्षेची आणि यश संपादन केल्या शंभर पैकी शंभर गुण?
अ, तयारी म्हणलं तर आमचे अ, शाळेतले वासंतिक वर्ग असतील, सिलेक्टेडची सिलेक्टेड बॅच असेल, संध्याकाळच्या सिलेक्टेडच्या वेगळ्या परीक्षा, त्यानंतर रेग्युलर परीक्षा, यातूनच आमची इतकी तयारी झाली होती की अ, आमच्या चुकासुद्धा तिथल्या तिथं इम्प्रूव्हमेंट झाली. आणि मग शेवटी बोर्डाचा पेपर देताना आम्हाला असं वाटलंच नाही की बोर्डाचा पेपर देतो, आम्ही रेग्युलरचेच पेपर.